शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे भर दिवसा बिबट्याच्या हल्ल्यात शिवन्या शैलेश बोंबे या साडेपाच वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना रविवारी सकाळी पावणे दहा वाजता घडली. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून बिबट्याच्या या हल्ल्याच्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वनविभागाने नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. पिंपरखेड येथील शेतकरी अरुण देवराम बोंबे यांच्या घरामागील शेतात जेसीबीचे काम सुरू होते. यावेळी त्यांची नात शिवन्या शैलेश बोंबे ही आजोबा अरुण बोंबे यांना पिण्यासाठी पाणी घेऊन येत असताना शेजारच्या चार फूट उंचीच्या उसात दबा धरून बसलेल्या बिबट्याने शिवन्यावर झडप टाकून मानेला पकडून उसात शिरला. आजोबा अरुण देवराम यांनी दोनशे फुटांवरून हे पाहिले असता त्यांनी धाव घेत प्रसंगावधान राखून उसात शिरलेल्या बिबट्याच्या तावडीतून शिवन्याला सोडवले. गंभीर जखमी झालेल्या शिवन्याला उपचारासाठी मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु तत्पूर्वीच तिचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेची माहिती मिळताच माजी सहकारमंत्री दिलीपराव वळसे पाटील व माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी उपजिल्हा रुग्णालयात धाव घेऊन घटनेची माहिती घेतली. या घटनेने पिंपरखेड परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. पिंपरखेड जांबूत या दहा किलोमीटर परिसरात बिबट्याचा हल्ल्यात मृत्यू झाल्याची ही सातवी घटना असून बिबट्याच्या हल्ल्याच्या घटनांमुळे नागरिकांना जीव मुठीत धरून जीवन जगावे लागत असून वनविभागाकडून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.